नमस्कार, एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आज मी बनवत आहे भरलेली भेंडी. इथे मी पाव किलो छोट्या साईजची भेंडी घेतली आहे. स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घेतली आहे. भेंडीचा देठ काढून उभी चीर द्यायची आहे. भेंडी छान ओपन करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला आतमध्ये मसाला भरता येईल. भेंडी भरण्याचा मसाला बनवण्यासाठी अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा चमचा धने, तीन चमचे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे, चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर घेतलेली आहे, चार चमचे सुकं खोबरं, मूठभर कोथिंबीर घेतली आहे, अर्धा इंच आलं, पाच कढीपत्त्याची पानं, चार हिरवी मिरची. इथे कढई गरम करत ठेवली आहे. त्यामध्ये मी चणा डाळ घातली आहे, जी वाण्याकडे मिळते किंवा चणेवाल्याकडे मिळते, ती भाजकी डाळ आहे. डाळ भाजल्यावर प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढईमध्ये धणे घातले आहेत. धणे चांगले भाजल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे. धणे जिरं चांगलं लाल भाजल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता सुकं खोबरं कढईमध्ये घालून लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता भाजलेली चणा डाळ, धणे आणि जिरं मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. ही वाटून घेतलेली पावडर चाळणीने चाळून घ्यायची आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, आलं, सुकं खोबरं, शेंगदाण्याची पावडर आणि आपण केलेली चन चणा डाळ, धणे आणि जिऱ्याची पावडर घालायची आहे.
तसेच यामध्ये अर्धा चमचा हळद, थोडीशी चिंच, चिंच तुम्हाला आवडत असेल तर घाला, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा गूळ आणि एक चमचा मालवणी मसाला घालायचा आहे. आणि ही सर्व तेल वापरून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पहिलं मी सुकं वाटणार आहे, नंतर दोन चमचे तेल वापरणार आहे. आता वाटलेली पेस्ट तयार आहे. ही पेस्ट आपल्याला भेंडीमध्ये एक एक करून भरून घ्यायची आहे. अशाच प्रकारे सर्व भेंडी आपल्याला भरून घ्यायच्या आहेत. आता एका टोपामध्ये दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं आहे. भरलेली सर्व भेंडी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. आता ही चाळण टोपावर ठेवायची आहे आणि वरून झाकण लावायचं आहे. झाकण लावून भेंडीला दहा मिनिट वाफ द्यायची आहे. दहा मिनिटानंतर भेंडी छान शिजली आहे. चाकू लावून आपण चेक करू शकतो. आता भेंडी प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत आणि थंड करायची आहेत. आता कढई गरम करत ठेवायची आहे आणि कढईमध्ये चार चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर यात भेंडी घालायची आहे आणि चांगली भाजून घ्यायची आहे. दोन मिनिट भेंडी हळुवारपणे परतून घ्यायची आहे. झाकण लावून दोन मिनिटं शिजू द्यायची आहे.
उरलेला जो मसाला आहे तो मी यात घातला आहे. दोन चमचे बेसन वरून घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. दोन चमचे ताजं खोवलेलं खोबरं घालायचं आहे. खूप टेस्टी भरलेली भेंडी तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.